लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. खूप अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट म्हणजे काल दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोजी आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. म्हणजेच आता मराठी भाषा ही क्लासिकल लँग्वेज म्हणून सिद्ध झाली. तसा दर्जा आपल्या मराठी भाषेला लाभला. एखाद्या भाषेला अभिजात दर्जा मिळण्यासाठी काय निकष असतात? मराठी भाषा ही कशी अभिजात भाषा सिद्ध झाली? मराठी भाषेचे ऐतिहासिक संदर्भ, आतापर्यंत किती भारतीय भाषांना अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला आहे आणि आता मराठीला अभिजात दर्जा प्राप्त झाला म्हणजे नेमकं काय किंवा त्याचा फायदा काय, या संदर्भात सविस्तर आपण जाणून घेऊयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, तुम्ही पाहताय Bhannat Maharashtra. एखाद्या भाषेला अभिजात दर्जा मिळवण्यासाठी काय निकष असतात हे पाहायचेच झाले तर अभिजात भाषा हा वैशिष्ट्यपूर्ण भाषेला भारत सरकारद्वारे दिला जाणारा एक दर्जा आहे. केंद्र सरकारने अभिजात भाषेचे निकष ठरवलेले आहेत, ते जाणून घेऊया. नंबर 1 म्हणजे भाषा प्राचीन असावी आणि त्या भाषेतील साहित्य हे श्रेष्ठ असावे. नंबर 2, भाषेचे वय 1,500 ते 2,500 वर्षांचे असावे आणि भाषेला स्वतःचे स्वयंभूपण असावे. नंबर 3, प्राचीन भाषा आणि तिचे आधुनिक रूप यांचा गाभा कायम असावा. मराठी भाषा ही कशी अभिजात भाषा सिद्ध झाली तेही जाणून घेऊया. एकूण 52 बोली भाषेतून आपली मराठी भाषा नटलेली आहे. मराठी भाषेची महती दुर्गा भागवतांचे आजोबा राजाराम शास्त्री भागवत यांनी 1885 साली तर ज्ञानकोशकार श्री वे केतकर यांनी 1937 सालीच त्यांच्या ग्रंथांमधून लिहून ठेवलेली आहे. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी आतापर्यंतची राज्य सरकार प्रयत्नशील होती. अभिजनांची भाषा म्हणजेच अभिजात भाषा असा आतापर्यंत प्रस्थापित समज होता. पण प्राध्यापक रंगनाथ पठारे समितीनं आपल्या अहवालातून त्याची उत्तम मांडणी केली आहे. मराठीचं वय 800 वर्ष सांगितलं गेल्यामुळं त्याला अभिजात दर्जा मिळवण्यासाठी अडथळे येत होते. मराठी ही संस्कृतपासून जन्माला आली हा गैरसमज पुराव्यानिशी दूर करण्याचा प्रयत्न पठारेंनी त्यांच्या अहवालाच्या माध्यमातून केला आहे. त्यामुळं आता आपण अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्याच्या प्रयत्नांना यश मिळवलेलं आहे. गाथा सप्तशती हा मराठीतील मूळ ग्रंथ असल्याचा पुरावाही पठारे समितीनं सादर केलेला आहे. त्यामुळं या भाषेचं वय 2000 वर्षापूर्वीचं आहे याचा अंदाज येऊ शकेल. मराठी ही फक्त प्राचीन भाषा आहे असं नाही, तर तिच्या श्रेष्ठ साहित्याची सातत्यपूर्ण परंपरा आहे. म्हणूनच मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून मागणी सातत्याने होत होती.
ग्रंथधन मराठीचे पुरावे 12व्या 13व्या शतकापासून आढळतात. लीळाचरित्र, ज्ञानेश्वरी, विवेक सिंधू यासारख्या ग्रंथांचा आधार दाखविला जातो. पण त्याचवेळी काही अभ्यासकांनी असा प्रश्न उपस्थित केला की भाषेच्या आरंभकालीन एवढ्या प्रगत रचना व लेखनाचा उच्च दर्जा कसा आला? या प्रश्नाचं उत्तर शोधायचंच झालं तर प्राचीनतेकडे झुकावे लागते. मौखिक परंपरांचा शोध घ्यावा लागतो. मराठीचे मूळ शोधण्याचा प्रयत्न केला तर ते महाराष्ट्रीयपर्यंत जाऊन भिडते. आजची मराठी व तिचे असणारे मूळ अशा व्यापक पदावर विचार करावा लागतो. मराठी भाषा हा मराठी संस्कृतीचा अस्सल आधार आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी शासकीय पातळीवरूनही अनेक वेळा वेळोवेळी प्रयत्न झालेले होते. हा दर्जा आपल्याला मिळणे ही मराठी माणसाच्या जीवनातील एक अर्थपूर्ण घटना ठरलेली आहे. अभिजात भाषेचा दर्जा देण्यासाठी काही कसोट्या निश्चित करण्यात आलेल्या होत्या. मराठी भाषेने या कसोट्या निश्चितपणे पूर्ण केलेल्या आहेत. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी प्राध्यापक रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली अभिजात मराठी भाषा समिती 10 जानेवारी 2012 रोजी स्थापन करण्यात आली होती. मराठी भाषेचे संशोधन करून व सूक्ष्म अभ्यास करण्यासाठी ही समिती स्थापन करण्यात आली होती. मराठी भाषेचे संशोधन करून व सूक्ष्म अभ्यास करून पुरावे गोळा करण्याचे काम या समितीकडे सोपवण्यात आलेले होते. प्राध्यापक पठारे यांच्यासोबत प्राध्यापक हरी नरके व अन्य काही सदस्य या समितीमध्ये होते. या समितीने केलेले काम महत्वाचे आहे. हे काम कोणत्या स्वरूपाचे आहे हे ध्यानात घेण्यासाठी एखाद्या भाषेला अभिजात दर्जा देण्याबाबत केंद्र सरकारने कोणते निकष ठरवलेले होते हे देखील पाहणे आवश्यक आहे. त्यातून अभिजात भाषा हा दर्जा मिळवण्यासाठी या समितीनं केलेला अभ्यास व मराठी भाषाविषयक संशोधन सिद्ध करण्यासाठीची समितीची भूमिकाही ध्यानात येऊ शकते. आपला भारत देश हा बहुभाषिक राष्ट्र आहे. भारताची विविधता लक्षात घेण्यासाठी भाषांचे वैविध्य हा महत्त्वाचा मुद्दा ठरतो. केंद्र सरकारने ठरवलेल्या निकष यांचा जर का विचार केला तर आपल्याकडं शिलालेख अथवा कोरीव लेख ही अस्सल संशोधन साधने आहे. लेण्याद्री जवळच्या शिलालेखातही मराठी भाषेसंदर्भात काही बोलू पाहणारा आशय आहे. हे सर्व पाहिले तर मराठी भाषेचे प्राचीनत्व व मौखिक साहित्याची निरंतर तसेच सततची परंपरा आढळून येते. या भाषेची प्राचीन रूपे व त्यांचा आजच्या मराठीशी असणारा आंतरिक संबंधही उलगडता येतो. Shri V. Ketkar, Rajaram Shastri Bhagwat, V. V. Kolte, advocate Feldhaus यांच्या संशोधनपर लेखनातूनही मराठी भाषेच्या प्राचीनत्वाच्या खुणा सापडतात. 2000 वर्षे जुनी असणारी ही मराठी भाषेची परंपरा आहे. भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचे केंद्र सरकारचे निकष मराठी भाषा पूर्ण करते ह्या विवेचनावरून ध्यानात येईल.
असे हे मराठी भाषेचे ऐतिहासिक संदर्भ लक्षात घेता मराठी भाषेचे वैभव आणि उपलब्धता सिद्ध होते. गेले अनेक वर्षापासून सामाजिक, साहित्यिक, सांस्कृतिक आणि राजकीय क्षेत्रातील कार्य करणाऱ्या लोकांची, संस्था, संघटनांची मागणी होती की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा. ते ध्येय आणि स्वप्न आज पूर्ण झालं आहे असं म्हणता येईल. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी जे प्रयत्न सुरू होते, यासाठी प्रामुख्याने महाराष्ट्र सरकारने रंगनाथ पठारे यांच्या नेतृत्वाखाली एक समिती नेमून 500 पानांचा अहवाल भारतीय केंद्र सरकारकडे सादर केला होता. या समितीच्या सखोल संशोधनाचा मुख्य आधार घेऊन 3 ऑक्टोबर 2024 रोजी केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय घेतला आहे. आता जाणून घेऊयात आतापर्यंत आपल्या भारत देशात किती भाषांना अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला आहे. भारत सरकारने आतापर्यंत तमिळ, संस्कृत, तेलुगू, कन्नड, मल्याळम, बंगाली, पाली, प्राकृत, उडिया, आसामी आणि मराठी अशा 11 भाषांना हा अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा बहुमान मिळाला म्हणजे आता नेमकं पुढं काय, हा प्रश्न तुम्हाला पडलेला असेलच ना? याचं उत्तर म्हणजे आता आपली मराठी भाषा ही प्राचीन असल्याचे सिद्ध होते. आपल्या मराठीला एक उत्तम भाषेचा दर्जा प्राप्त झालेला आहे. भारतासह जगभरात मराठीला क्लासिकल किंवा अभिजात भाषा म्हणून एक दर्जा मिळालेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मराठी भाषेच्या सर्वांगीण विकासासाठी केंद्र सरकारकडून आपल्या महाराष्ट्र राज्याला भरीव अनुदान मिळणार आहे. साहजिकच मराठी भाषेच्या वैविध्य आणि मराठी भाषेच्या विकासाच्या टप्प्यांवर कार्य करताना जे जे लोक प्रवाहात येतील त्यांनाही रोजगार आणि मराठीसाठी कार्य केल्याचे समाधान मिळेल. जगभरातील अभ्यासकांना, इतिहासकारांना, भाषा तज्ज्ञांना मराठी भाषेत संशोधनात्मक कार्य करण्यास संधी निर्माण होईल. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या समोर मांडलेली ही माहिती आपल्याला कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा. विविध क्षेत्रातील भन्नाट घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Bhannat Maharashtra.